INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. गत अनेक काळापासून शुभ रेसिडेन्सी ते बापू रेसिडेन्सी या हाऊसिंग कॉम्प्लेक्स अंतर्गत साई सिद्धी, साई क्रिस्टल, समृद्धी, परशुराम मल्हार, परशुराम स्टाईल अशा इतर अनेक तब्बल चौदा बिल्डिंग मधील रहिवाशांना बिल्डिंग उंच टेकडीवर असल्या कारणामुळे पाणी चढणे कठीण असल्याने गंभीर अशा पाणी प्रश्नाला सामोरे जावे लागत होते. त्याच अनुषंगाने माजी स्थानिक नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या माध्यमातून सदर पाणी प्रश्नांतर्गत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या सहकार्यातून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करीत उंच टेकडीवर असणाऱ्या सदर चौदा बिल्डिंगमधील पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा याकरिता स्थानिक माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या माध्यमातून प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने बुस्टर बसवण्याची मागणी पूर्ण झाल्याने सदर बुस्टर पंप बसवण्याच्या कामाचे भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शुभ रेसिडेन्सी परिसरात करण्यात आले होते. माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर भूमिपूजन सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून अंबरनाथ विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना विशेष निमंत्रित करण्यात आले होते. स्थानिक रहिवाशांकडून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी स्थानिक नगरसेवक उमेशदादा गुंजाळ, ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर, युवासेना पश्चिम अधिकारी राहुल सोमेश्वर तसेच युवासेना उपशहराधिकारी स्वप्नील गुंजाळ तसेच गणेश आयवळे अशा इतर अनेक मान्यवरांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात. सदर सन्मान सोहळ्याला शुभ रेसिडेन्सी ते बापू रेसिडेन्सी अंतर्गत तब्बल चौदा बिल्डिंग मधील शेकडोंच्या संख्येने स्थानिक रहिवासी विशेषतः महिलांनी आवर्जून उपस्थिती लावली. स्थानिक माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्यानेच सदर बुस्टर पंप बसवण्याचे काम लवकरच सुरू होणार असून सदर बुस्टर पंप बसवल्याने उंच भागातील शुभ रेसिडेन्सी ते बापू रेसिडेन्सी या परिसरांतर्गत तब्बल चौदा बिल्डिंग मधील रहिवाशांचा गंभीर पाणी प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. तसेच सदर बुस्टर पंपच्या माध्यमातून अपेक्षित रिझल्ट न मिळाल्यास सदर उंच टेकडीवरील परिसरातील तब्बल चौदा बिल्डिंगसाठी नवीन सेपरेट एम I D सीतून जलवाहिनी घेण्याचा देखील मानस यावेळेस आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी बोलून दाखवला.
आधा तो मिल गया अपने को. हमने तो मांगा था इस बार आमदार नहीं चाहिए, इस बार डायरेक्ट मंत्री चाहिए, लेकिन ढाई साल मंत्री मिलेगा ऐसा न्यूज है, ऐसा मिलने वाला है.
आज आपल्या बुस्टर पंपच्या उद्घाटनाला माननीय सन्माननीय आमदार साहेब आणि इतर सोमेश्वर बंधू आणि इथं जमलेले सर्व सेक्रेटरी चेअरमन आणि इथं माझ्या माता भगिनी. विषय म्हणजे बापू रेसिडेन्सीचा विषय होता. आज आपण चार तीन ते चार वर्षापासून बापू रेसिडेन्सीचा पाण्याचा विषय खूप गंभीर होता. आज बापू रेसिडेन्सीमध्ये मी स्वतः टँकर ते दिलेले आहे. काटे साहेब, चेअरमन, सेक्रेटरी सगळे मागं लागले, दादा इथं पाणी येत नाही, पाणी येत नाही. आता विदिन मला वाटतं आम- इलेक्शनच्या पहिले अ, त्यांनी सगळ्यांनी बोलून घेतलं, बाबा हा पाण्याचा विषय आहे. तर आम्ही पाठपुरावा केला, आमदार साहेबांना सांगितलंय, आमदार साहेबांशी चर्चा करून देशपांडे साहेबांशी बोलून घेतलं, वॉटर सप्लायचे अधिकारी. तर बोलता बोलता मग ओझेजी बाकी चेअरमन सगळे एकत्र आले, दादा तुम्ही इथं बापूर पाणी घेतात पण पाईप घेतात, पण आमच्या बिल्डिंगला पाणी आलं पाहिजे ना, तर पाईप टाकून पाणी तर आलं पाहिजे पाईपाला, तर फायदा नाही त्या गोष्टीला ना. तर त्या गोष्टीचा आम्ही सगळे एकत्र चर्चा केली, अधिकाऱ्यांशी बोललो, आमदार साहेबांशी चर्चा करून घेतली, मग त्यांना आम्ही जाऊन सगळं वॉटर सप्लाय अधिकाऱ्यांना लेटर करून आलो आणि हा विषय आपण आज बुस्टर पंपचा प्रस्ताव पास करून घेतला. विशेष म्हणजे आमदार साहेब इथं चोवीस तास नव्हते, त्या टायमाला सीसी रोडच्या पासून सगळ्या गोष्टीपासून आपण इथं लाईट सुविधा सगळं एकत्र चांगल्या पद्धतीने आपल्या माध्यमातून आज कामं इथं झालेले आहेत.
आपणच केलेलं
विशेष म्हणजे आपल्याला आज आपण ट्रायल बेस आपण बुस्टर पंप टाकतोय, जेणेकरून हा चौदा जो बिल्डिंगचा विषय, जो पाण्याचा विषय हा समस्या सोडवली पाहिजे आणि या सोडण्याच्या मागे आपण सगळे तत्पर एकत्र आहेत, जेणेकरून आपल्या ज्या चौदा बिल्डिंगला खरंच पाणी भेटत नाहीये, या चौदा बिल्डिंगसाठी आपण एकत्र आलेले आहे आणि आपल्या आमदार साहेब पण आलेले आहेत आणि आमदार साहेब बोलले इथून नाही भेटलं आपलं पंप आहे दुसरीकडे, तिकडनं लाईन करून घेऊ आपण. या दृष्टिकोन आपल्या आमदार साहेब आपल्याला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने आपल्याला संबोधित आणि चांगल्या पद्धतीने कामाचं आज आपण एकत्रित करतो. आज विषय म्हणजे आता ग्राउंडचा विषय घेतलेला आपण. आता आमदार साहेब सगळे एकत्र एकत्रित जे ज्येष्ठ नागरिक आलेले आहेत त्यांनी सांगितलं आम्हाला इथं वॉकिंगसाठी पाहिजे, तर अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. अधिकारी बोलले आम्हाला तुम्ही द्या वॉकिंगसाठी, जेवढे ज्येष्ठ नागरिक आपल्या तिथं लांब जाण्यापेक्षा तिथं वॉकिंगसाठी पद्धत ट्रॅक तयार करतील, त्यानुसार आपण त्या पद्धतीने ते, ते पण कामं तयार होणार आहे आणि अशी भरपूर विविध कामं अजून आहे आणि त्या पद्धतीने आपल्या आमदार साहेब आपल्याला दोन शब्द संबोधित करतील आणि अशाच प्रकारे आपण कामं करत राहणार आहे.
आहे.
आणि तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला नगरसेवक असेल, खासदारकी असेल, आमदारकी असेल, तुम्ही आमचे म्हणून आम्हाला मतदान करता, भरभरून आम्ही निवडून येतो आणि तुमच्या समस्या सोडवणं हे आमचं पहिलं प्राईम कर्तव्य आहे आणि आम्ही ते सोडवणारच, याची काळजी करायचा. तुम्ही रोड नव्हता, आपण रोड आणला, बरोबर आहे. लाईटची समस्या होती, आपण बसवली. मला आता जे काय बुस्टर आपण मागेच आम्ही रोजा साहेब, उमेश गुंजाळ, आम्ही सगळेजण बसलो होतो. आपले दोन तीन वेळेस माझ्याकडे आले पण होते. आम्ही देशपांड्यांना सांगितलं की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी म्हणलं साहेब हे दोनच सोल्युशन आहेत, एक तर चढण आहे त्यामुळे बुस्टर बसवणं गरजेचं आहे आणि बुस्टर बसवल्यामुळे बुस्टर बसून पाणी शंभर टक्के जातच, कारण का पंपिंग होतं पाण्याचं. त्यामुळं जर ते जाय सक्सेसफुल नाही झालं तर मग वरून लगेच आपण वरचा पाईपलाईन आपण त्याचे पण एस्टिमेट बनवून ठेवून द्या, त्याचा एस्टिमेट बनवून ठेवून द्या, लगेच आपण त्याचं पण आपण जर ते नाही झालं सक्सेसफुल तर वरून लगेच त्याचं पण आपल्याला सांगा की आम्ही आपले आहोत आणि आपलं काम करणं हे आमचं कर्तव्य आहे. असंच तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा आमच्यासोबत असू द्या, अशी ते ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
उंच टेकडीवरील शुभ रेसिडेन्सी ते बापू रेसिडेन्सी अंतर्गत तब्बल चौदा बिल्डिंगमधील गंभीर पाणी प्रश्न समस्या निर्मूलनाअंतर्गत माजी स्थानिक ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रमुख पुढाकाराने तसेच प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने सदर बुस्टर बसवण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवीत संपन्न झाला.
एक आदमी आओ.
गणपती बाप्पा.
आमच्या संकुलातर्फे आमदार साहेब, त्यानंतर सोमेश्वर साहेब, त्यानंतर आमचे गुरु उमेशजी गुंजाळ साहेब यांचं सर्वांचं सोसायटीतर्फे खूप खूप स्वागत. आणि आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आला. बूस्टर पंपाचं उद्घाटन तुमच्या हस्ते झालं, पण त्याचं लवकरात लवकर आम्हाला पाणी मिळावं, कारण सहा महिन्यात आमचे सत्तर टँकर झाले. बापू रेसिडेन्सीला पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. आतापर्यंत सत्तर टँकर झाले सहा महिन्यात. पावसाळा असून सुद्धा पाणी येत नव्हतं. तर ही सर्वात मोठी समस्या तुमच्या हाताने निराकरण होते याचं आम्हाला समाधान आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, उमेशदादांचा पाठपुरावा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मध्यंतरी इलेक्शनच्या वेळेस सोमेश्वर दादांनी जो सपोर्ट केला तो पण महत्त्वाचा आहे. तरी तुमच्या सर्वांच्या सपोर्टमधून हे काम होतंय याचं आमच्या सोसायटीला समाधान आहे.
तुमच्या सर्वांचं प्रेम आहेच आणि आमचं कर्तव्य आहे तुमचं काम करणं, कारण का खूप दिवसापासून आपल्या पाण्याची समस्या होती आणि ती समस्या आज आपण एक नवीन गोष्ट रोशनी, ठीक आहे, कारण का खूप दिवसाची समस्या आहे, खूप लोकांना त्रास झालेला आहे, कारण का शहराची लोकसंख्या वाढत चालली आहे, प्रत्येक ठिकाणी बिल्डिंग बनत चालल्या. पूर्वी एक बंगला होता, एक घर राहत होते, एक कुटुंब राहत होते, त्या बंगल्यामध्ये आज सतरा फ्लॅट झाले. त्यामुळे असं प्रत्येक ठिकाणी झाल्यामुळे आज तीस चाळीस वर्षापूर्वीची जी काही पाण्याची पुरव-, पाणी पुरवठा स्कीम होती ती आता अपग्रेड करून आपण त्याला बनवलेलं आहे.
ते लवकरच त्याचं कामही चालू आहे, परंतु एक दीड वर्ष त्याला लागेल, परंतु त्यामध्ये कुठेही आपल्याला त्रास होणार नाही. कसं पाणी मिळेल याची काळजी आम्ही पण घेतली पाहिजे, कारण का आता लाईटीचा पण प्रॉब्लेम त्यांनी सांगितलेला आहे, तोही आपण या दोन तीन दिवसामध्ये एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना बोलून घेऊन त्याचंही आम्ही निवारण करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. असाच प्रेम तुमचा आमच्या पाठीशी असू द्या. येणारा नगरसेवक आपल्याच विभागातला असावा, आपलाच असावा, यासाठी आपल्या सगळ्यांचा सपोर्ट जसं तुम्ही खासदारकीला केला, आमदारकीला केला, तसंच नगरसेवकांसाठी तुम्ही प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून तुमचा हा जवळचा माणूस पाहिजे. आश्वासन देत नाही, आम्ही काम करून दाखवतो. त्यामुळेच तुमचा पूर्ण अंबरनाथकरांचा, लोकांना वाटत होतं की आमदार आम्ही वीस हजार निवडू, पण बावन्न त्रेपन्न हजारांनी आमदार निवडून आला, कारण का सगळ्यांचा प्रेम होता, आशीर्वाद होता त्याच्यामुळे. आणि आता अंबरनाथमध्ये नारळ घेऊन फिरतात खूप लोक, त्यामुळे ते हा त्यामुळे ते चालत राहतं, प्रत्येकाचं ते हे आहे. पण त्यांनी लोकांच्या काय समस्या असेल त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा पॉलिटिक्स खेळणं चुकीचं आहे, हे एक माझं वैयक्तिक मत आहे. कारण का मी पण आज चार टाइम तुम्ही मला निवडून दिलं, आम्ही कधीही कोणाबद्दल असा अपशब्द किंवा कोणाबद्दल वाईट म्हणून कधीही पॉलिटिक्स खेळलेलं नाही. आम्ही प्रत्येक काम करून दाखवून आणि त्या कामाच्या जोरावरच आशीर्वाद घेऊन आम्ही या ठिकाणी सगळं निवडून आलो. तुमचा असाच आशीर्वाद असू द्या. तुमचं काही काम असेल तर आम्ही दोघं तिघं या ठिकाणी आहोत. आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न असं म्हणत नाही, पण तुमचं काम करणं हे कर्तव्य म्हणून आम्ही काम करणार आणि करत राहू. असाच सगळ्यांचा आशीर्वाद, एकजूट तुमची राहू द्या.
खूप अनेक दिवसापासून शुभ रेसिडेन्सी ते बापू रेसिडेन्सीपर्यंत जे जे काही पंधरा सोळा ज्या बिल्डिंग्स आहेत त्यांना पा कमी दाबाने पाणी मिळत असल्यामुळे त्या लोकांची एक समस्या होती की खूप कमी दाबाने पाणी मिळते, आम्हाला पाणी व्यवस्थित मिळत नाही आहे. या विभागाचे ब नगरसेवक उमेश गुंजाळ, ओझा, गणेश आयवळे सर्वांनीच देशपांड्यांकडे आम्ही जाऊन बसून म्हणलं की बूस्टरची सोय करणं गरजेचं आहे, बूस्टरने पाणी मिळेल. तर त्यांनी बूस्टरची आज या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. सर्वच सोसायटीचे सेक्रेटरी या ठिकाणी आलेले आहेत. आणि जर ह्यांनी जरी पाणी जर मिळालं नाही बूस्टरनी, तर वरून जी लाईन गेलेली आहे ती लाईन कडून पाणी घेण्याचं या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं आज आजचा हा दिवस चौदा पंधरा बिल्डिंगवाल्यांसाठी खूप चांगला आहे. त्यांना पाणी मिळत नाही म्हणून आज बूस्टरचे आज भूमिपूजन झालेलं आहे.
दादा, आज शुभ रेसिडेन्सी पासून आज इथे बापू रेसिडेन्सीपर्यंत जो बुस्टर पंप जो आहे भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे, त्याविषयी काय सांग?
आज शुभ रेसिडेन्सीचा बुस्टर पंप आणि बापू रेसिडेन्सीपर्यंत जे काय पाईपलाईन चौदा बिल्डिंगचे जे वंचित होतं पाण्यासाठी, आज त्याचा पाठपुरावा करून आमदार साहेबांनी आम्ही देशपांडे साहेबांच्या मागं लागून आज सगळं चेअरमॅन सेक्रेटरी एकत्र त्यांना आज पाणी आज त्यांना भेटणार आहे. आणि पाणी म्हणजे पुण्याचं काम आहे आणि पाणी भेटत नव्हते, तर पाण्यापासून सगळे वंचित होते इथे. आणि ते आमदार साहेब आम्ही एकत्र पाठपुरावा करून हा आज पाण्याचा विषय आज त्यांना त्यांच्या घरापर्यंत पाणी कसं पोहोचावं इथं आम्ही त्यांना ते करून दिलेलं आहे.